हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेत राहा आणि मस्त खा. खूपच दिवसांनी माझा मोठा व्हिडिओ आला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, सगळीकडे गौरी गणपती आले होते. माझ्याही घरी गौरी गणपती होते, त्यामुळे मी कामात खूप बिझी होते, त्यामुळे मोठा व्हिडिओ टाकायला मला वेळच मिळाला नाही. आता गौरी गणपती गेल्यानंतर म्हटलं चला आता आपण मोठा व्हिडिओ टाकूया. हा व्हिडिओ गौरी गणपती मधला आहे, तो शूट केलेला आहे, तो आहे गौरी मी कशा बसवल्या, कशा आणल्या याबद्दलचा हा सगळा व्हिडिओ आहे. आम्ही गौरी येणार त्याच्या आधी एक दिवस गावी गेलो होतो. गावीच असतात आमच्या गौरी, गौरी तिथेच गणपती पण बसवतो. गेल्यानंतर काय केलं तर आधी मी पहिल्यांदा गणपतीच्या बॅकग्राऊंडमध्ये सगळं डेकोरेशन करून घेतलं आदल्या रात्री. नंतर ज्या दिवशी गौरी येणार होते त्या दिवशी सकाळी पटपट सगळी कामं आवरली मला, कारण गौरी लवकर आणायच्या होत्या, कारण गौरी बसवायला ना खूप वेळ जातो, म्हणजे अख्खा दिवस जातो पूर्ण. आणि नंतर संध्याकाळी तर नैवेद्य पण होता भाजी भाकरीचा, त्यामुळं म्हटलं की चला लवकर गौरी आणूया. इथे मी गौरीच्या स्वागताची सगळी तयारी करून घेतली. नंतर आमच्या इथे तुळशीपासून गौरी आणतात. ही माझी मुलगी आहे जी साडी नेसली आहे आणि पलीकडची आहे ती पुतणी आहे. या दोघींनी मिळून गंगागौर म्हणजे कळशीतली गौर आणली आणि मी मुखवटे घेऊन आलते. इथे माझ्या चुलत जाऊबाई आणि सासूबाईंनी गौरीचं पारंपरिकरित्या स्वागत केलं, म्हणजे गौरीचे औक्षण केले आणि त्याच्यावरून तुकडा ओवाळून टाकला. पोरींना खूप मजा पण वाटत होती, पण त्यांना ती कळशी पण उचलत नव्हती. दोघींना मिळून सुद्धा ती कळशी उचलेना, त्यामुळं थोडं त्यांना अवघडल्यासारखं पण झालं. नंतर गौरींनी माप ओलांडून घरात प्रवेश केला. त्याच्यानंतर ह्या दोघी पण गंगागौर घेऊन घरात आल्या. मग काय केलं की गंगागौरींना सगळं घर फिरवून दाखवलं, सगळ्या घरातून त्यांना फिरायला लावलं. अशा प्रकारे आमच्या घरी गौराईंचं आगमन झालं. आता गौराईंना उभं करायची वेळ होती. गौराई बसवताना दोघी तिघी तरी हमखास लागतातच. मी एकटीच असल्यामुळे मलाच प्रत्येक वर्षी बसवायला लागतो, त्यामुळे माझा सगळा दिवस त्याच्यात जातो. पण ह्या वर्षी माझ्या जाऊबाई पण आलत्या मला मदतीला. इथे मी गौराईला साडी नेसवत होते. साडीची पहिल्यांदा खालचा भाग होता गौराईचा, त्याला साडी नेसून घेत होते. परंतु तेच ना, एक गौराई खूप दमवते ना, त्याच्यातल्या ह्या गौराईनं मला खूप दमवलं. इथे मी साडींच्या प्लेट्स करत होते, पण प्लेट्स काही जमेनात, म्हणून तीच माझी धडपड चाललेली की प्लेट्स का होईनात, प्लेट्स का होईनात. तरी पण माझं काम चालूच होतं. माझ्या मदतीला मुलगी पण होती आणि माझी पुतणी पण होती, त्या मला अधूनमधून हेल्प करत होत्या. माझी मुलगी मला कुठे पिना दे, कुठे ज्वेलरी दे अशी कामं करत होती. त्याच्यात मी बसवली तशीच गौरी झाल्या. शेवटी फायनली साडीच्या निऱ्या पण झाल्या आणि वरची पिन पण व्यवस्थित झाली. माझ्याकडे गौरीची अख्खी फायबरची बॉडी आहे. म्हणजे आता ही गौरी घेऊन पण आम्हाला ना जवळपास 12-13 वर्ष झाली, इतकी जुनी बॉडी आहे. खरं खूप छान आहे, अजून आहे अशी आहे. मीच तिचे कधी कधी एखादा पार्ट वापरत नाही, म्हणजे जर गौरी बसवायची असेल तर मी कमरेखालचा भाग वापरत नाही. आणि आता ह्या वेळेला माझी थीम होती की आत्ताच्या मॉडर्न गौराई होत्या, मॉडर्न युगातील डिजिटल गौराई होत्या, त्याच्यामुळे मला आशीर्वाद देणारे हात नको होते. म्हणून मग मी काय केलं, ह्या वर्षी ना मी कापडी हात घेऊन आलते, मग तेच बसवले, कारण ते इझिली फ्लेक्झिबल असतात. त्यांच्या म्हणजे काहीही करू शकतो ना, कुठलंही डेकोरेशन त्यांनी करू शकतो, त्यामुळे मग तेच चाललेलं. आता इथं तिला गौराईला सगळी ज्वेलरी घालायचं काम चाललेलं होतं. ज्वेलरी घालताना पण कोणाची तरी मदत लागते ना, अगदी परफेक्ट समोरून व्यवस्थित दिसते का, बरोबर मध्ये आली आहे का, हे सारखं मी सगळ्यांना विचारून विचारून घालत होते की आली आहे का बरोबर परफेक्टमध्ये. गौरी गणपती हा सण मला खूप आवडतो. माहेरात पण मी गौराई बसवायचे, कुठली गौराई कशी बसवायची याबद्दल माझी खूप एक्साइटमेंट असायची आणि इथे पण तेच आहे. त्यामुळं गौराईला नटवताना इतकं छान वाटतं की नाही की काय विचारू नका. आपल्या मुलीलाच आपण सजवतोय की काय असं हे वाटतं. त्यामुळे तिला काय घालू काय नको, काय लावू काय नको असं होतं. ज्या वेळेला आपण गौराईंना नटवतो ना, गौराईंचा शृंगार करतो ना, त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरील तेज बघण्यासारखं असतं. किती सुंदर दिसत असतात ना, हे ज्यांनी प्रत्यक्ष अनुभवलं आहे ना त्यांना माहीत आहे की त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव ना हे प्रत्येक दिवशी बदलत असतात. आता मी ही दुसरीकडे बसलेली गौराई आवरत होते. ही पटकन झाली, ही या गौरीचं आवरून पटकन झालं. म्हणतात तेच ना, एक खूप वेळ घेते आणि एकीचं खूप फास्ट आवरतं. ही बसवताना माझ्या जाऊबाई पण आलत्या आणि ही बसलेलीच होती, त्यामुळे जास्त वेळ नाही लागला. आम्ही पटपट तिचं आवरून घेतलं. आता तिला दागिने घालत होतो. काय काय घालायचे का, जरा मुखवटे माझे थोडे लूज होते, त्यांना व्यवस्थित टाईट करत होते मी. आणि तिच्या कानातलं पण थोडंसं त्रास देत होतं, म्हणून त्याला आम्ही काय केलं की दोरा बांधला मधोमध आणि दोरा बांधून दोन्हीकडून ना दोन असे कानातले सोडले. असं हे माझं फायनल गौरी बसवून झालेले आहेत. एक लॅपटॉपवर काम करतीये, म्हणजे ॲक्च्युली एडिटिंगचं काम चाललं आहे तिचं, आणि एक स्वतः व्हिडिओ बनवतीये. अशी ही माझी गौराईची थीम होती. सगळं आवरल्यानंतर गौराई किती सुंदर दिसत होत्या ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही. मला माहीत नाही व्हिडिओत किती आणि कशा दिसतायत, परंतु प्रत्यक्षात बघितल्यानंतर इतक्या सुंदर आणि इतक्या देखण्या दिसत होत्या ना की विचारू नका. मग काय केलं, मग 4 वाजता मी त्यांना ना चहा दिला, दोघींना पण चहा मी त्यांना प्यायला दिला.
हा स्वतःच्या हाताने. आमच्याकडे गौराई आले की सेम त्यांचं पाहुण्यांसारखा पाहुणचार होतं. ज्या वेळेला गौरी आल्या त्यावेळेला त्यांना प्यायला पाणी दिलं गेलं, ते काही मला शूट करता नाही आलं ना. त्याच्यानंतर गौरी माझ्या 4 वाजेपर्यंत बसवून झालं, त्यामुळे चहाची वेळ झालती, त्यामुळे त्यांना चहा आणि बिस्किट दिलते. तुम्ही तुमच्या गौराईंचं स्वागत कसं केलं किंवा त्यांचा पाहुणचार कसा केला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं मी दुसऱ्या गौराईला पण चहा देत होते, पण चहा देताना काय झालं की तिची एक नथ पडली खाली. त्याच्यानंतर मी तिची नथ पण व्यवस्थित लावत होते. याच्यानंतर आम्हाला जायचं होतं मंडळाच्या आरतीला. मग यांचा आवरून मी मंडळाच्या आरतीला गेले. नंतर संध्याकाळी आम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, मग तो भाजी भाकरीचा नैवेद्य सगळा स्वयंपाक केला आणि मग मी गौरीला नैवेद्य दाखवत होते. त्याला पण सेम असंच मी माझ्या हाताने गौराईंना खाऊ घातलं भाजी भाकरी, गौराईंना जेवू घातलं. त्याच्यानंतर मला फराळाचं आणि फ्रूट्सचं पॅकिंग करायचं होतं, मग ती कामं आवरली. अजून माझं पॅकिंग व्हायचं होतं म्हणून मी फ्रूट्स आणि जो काही फराळ केलता गौरींसाठी तो काही समोर ठेवला नाही. तसं पण आमच्याकडे दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्यावेळेला पुरणपोळीचा स्वयंपाक असतो ना त्या दिवशी सगळं मांडलं जातं. इथे तुम्ही बघताय की मी किती गौराईंना जेवू घालतीये. तिकडे माझी लेक म्हणत होती, तू मला कधी असं भरवलं नाहीस प्रेमाने. मी म्हटलं तुला लहानपणापासून मी भरवतच आली आहे. इथं आमची ती पण चेष्टा चाललेली होती. गौराई आले की वेळ कसा पटपट निघून जातो कळतच नाही. हे दुसऱ्या दिवशी पुरणपोळी होती, मग पुरणपोळीचा पण नैवेद्य दाखवला आणि गौराईंना खाऊ घातला. तुम्ही बघतच असाल. दुसऱ्या दिवशी पण मला बरीच कामं होती, म्हणजे फराळाचं ठेवायचं होतं, बाकीचं थोडंफार आवरायचं होतं. हळदी कुंकू काही आमच्या इकडे दुसऱ्या दिवशी नसतं, म्हणजे ज्या दिवशी गौरी विसर्जन आहे त्या दिवशीच दोरे घेतात आणि बायका हळदी कुंकवाला पण येतात. तरी पण दिवसभर कोण ना कोणतरी गौरी बघण्यासाठी येतच होते, कारण प्रत्येकाला माहीत आहे की प्रत्येक वर्षी आमच्या घरी गौरी वेगळ्या पद्धतीनंच बसवल्या जातात. तर म्हणून यावर्षी पण सगळे येत होते की ह्या वर्षी नक्की कशा बसवलेल्या आहेत किंवा काय थीम आहे हे बघण्यासाठी दिवसभर कोणी ना कोणी येतच होतं घरी. गौराईचे 2-3 दिवस हे कसे जातात अजिबात कळतच नाही. कधी येतात आणि कधी जातात गौरी कळत नाही. असं वाटतं की एवढं सगळं आपण करतो, तिने एक आठवडाभर तरी राहिलं पाहिजे गौराईंनी. पण म्हणतात ना, गौराई 1.5 दिवसाची पाहुणी आहे, त्याप्रमाणे ती पाहुणचार घेते आणि सासरी निघून जाते. गौरींचं जेवण झालं, आता गौरींना पाणी देत होते मी. दोघींना पण मी पाणी प्यायला दिलं. आज रात्री गौरी पण जागवतात, म्हणजे गौरींचं जागरण पण असतं, पारंपरिक खेळ खेळले जातात आणि गौरींची कान उघडणी केली जाते.
गौराईंच्या हातात करंडा ठेवण्याची पण पद्धत आहे, परंतु माझे हात कापडी असल्यामुळे मी साईडलाच कुंकवाचा करंडा ठेवला होता. असं म्हणतात की रात्री गौरी स्वतःचं स्वतः हळदी कुंकू लावून घेते आणि आपण ज्यावेळेला सकाळी बघू ना तर त्याच्यामध्ये ना बोटांचे ठसे उमटलेले असतात. आमच्या पण करंड्यात तसं उमटलेलं होतं बोटांचे ठसे, परंतु दुसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाची घाई होती, मला पण पुण्याला निघायचं होतं, त्यामुळे मला गडबडीत काही शूट करता आलं नाही. तुम्हाला नेक्स्ट टाईमला ना मी नक्की दाखवेन उमटलेली बोटे. हे बघा, हे माझ्या गौरी आता सगळं फराळाचं वगैरे सगळं ठेवलेलं आहे, लाइटिंग पण झालेलं आहे, किती सुंदर दिसत आहेत गौरी. म्हणून असं वाटतं की गौरी लवकर जाऊ नये, एक आठवडाभर तरी गौऱ्या राहाव्यात. तुमच्या इकडे गौरीच्या वेळेला काय काय करतात किंवा काय काय पद्धती आहेत ते मला नक्की सांगा. आमच्या इकडे जी पद्धत आहे ती सगळी तुम्हाला सांगितली आहे. तर गौऱ्यांना सारखं सारखं बघून माझीच दृष्ट लागते की काय असं मला वाटत होतं, म्हणून मी काय केलं की नंतर संध्याकाळी झोपायच्या आधी त्या गौरींची दृष्ट काढून घेतली. तुम्हाला दिसेलच पुढं मी गौरींची दृष्ट काढते. इथं पण आमची लेक आली मध्ये, तू माझी दृष्ट नाही काढत अशी बोलत होती, तिची पण दृष्ट काढली तिच्या आजीने. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीची गौरीच्या विसर्जनाची तयारी पण थोडीफार आधीच करून घेतली, म्हणजे दुसऱ्या दिवशी खूप गडबड होणार नाही, कारण सकाळी लवकरच आम्ही गौरीचे दोरे घेणार होतो. इथे सर्व सुवासिनी दोरे घेण्यासाठी आल्या होत्या. सर्व दोरे घेऊन ते मम्मींच्या ओटीत घालण्याचा, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या ओटीत घालण्याचा कार्यक्रम सुरू होता. ते ओटीत घातलेले दोरे नंतर गौरींच्या डोक्यावर ठेवण्याची पद्धत आहे आणि ते तसं केल्यानंतर मग गौरी जातात असं म्हटलं जातं, म्हणजे गौरींचं विसर्जन होतं असं बोललं जातं. तुम्हाला कसा वाटला माझा हा व्लॉग मला नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.